रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पिंपळगाव बसवंतसह नाशिक जिल्ह्यातील आत्तापर्यंत उपलब्ध झालेल्या बाजार समितीचे आजचे म्हणजे दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी होती. तर मित्रांनो, लासलगाव येथे आज कांद्याच्या भावामध्ये थोडीशी सुधारणा आहे. तर पाहूयात नेमके काय बाजारभाव आज नाशिक जिल्ह्यामध्ये होते. मित्रांनो, बाजार समितीने हे भाव जाहीर केलेले आहेत. पाहूयात काय परिस्थिती होती. सुरुवात करूयात पिंपळगाव बसवंत येथून. पिंपळगाव बसवंत येथे सोळा हजार पाचशे क्विंटलची आवक झाली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. मालेगाव मुंगसे येथे अकरा हजार एकशे सत्याहत्तर क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला. वणी येथे चार हजार दोनशे चौतीस क्विंटल कांद्याची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव दोन हजार रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार आठशे एकतीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. कळवण येथे तीन हजार एकशे पन्नास क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार सहाशे एक रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार दोनशे पंचावन्न रुपये क्विंटलपर्यंत विकला. आंदरसोल येथे सात हजार क्विंटलची आवक आली होती. सरासरी कांद्याचे भाव एक हजार चारशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट एक हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर मनमाड येथे लाल कांदा सरासरी एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. सफेद कांदा सरासरी एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. चांदवड येथे लाल कांदा सरासरी एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार तीनशे बावीस रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डी गोल्ड हा सरासरी आठशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. जास्तीत जास्त एक हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. तर नांदगाव येथे सरासरी कांदा एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकला. लासलगाव येथे सरासरी कांदे एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट दोन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.